जातीव्यवस्थेविरुद्ध लढा उभारून समाजात स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय ही लोकशाहीची मूल्य रुजवणारे लोकराजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा स्मृतिदिन. शोषित आणि पीडित समाजाला शिक्षणाची दारं खुली करून देऊन समतेचा वस्तुपाठ घालून देणाऱ्या शाहू महाराजांनी सामाजिक परिवर्तनाला गती देत समाज विकासात महत्त्वपूर्ण योगदान दिलं. सामाजिक समता प्रस्थापित करणारे, बहुजनांचे तारणहार असलेले शाहू महाराज यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या महान विचार आणि कार्याला शतशः प्रणाम, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शाहू महाराजांना अभिवादन करताना म्हटलं आहे. बहुजनांसाठी शिक्षणाची दारं खुली करून देणारे, मोफत सक्तीच्या शिक्षणाचा कायदा करणारे, परिवर्तनवादी आणि पुरोगामी विचारांचं बीज समाजात पेरणारे, वंचित मागासवर्गीयांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी झटणारे थोर समाजसुधारक लोकराजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शाहू महाराजांना अभिवादन केलं आहे. सातव्या खेलो इंडिया क्रीडा स्पर्धेत.